प्रभाग क्रमांक 4 ड मधील अपक्ष उमेदवार डॉक्टर महेशकुमार कांबळे यांच्या प्रचार रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद, प्रतिस्पर्धी दोन्ही उमेदवारांचे धाबे दणाणले. मिरज शहरातील प्रभाग क्रमांक 4 ड मध्ये अपक्ष उमेदवार डॉक्टर महेशकुमार कांबळे यांच्या प्रचार रॅलीला नागरिक व कार्यकर्त्यांचा मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या प्रचार रॅलीदरम्यान नागरिकांशी थेट संवाद साधत आगामी निवडणुकीत लिफाफा या चिन्हावर बटन दाबून मतदान करण्याचे आवाहन करण्यात आले. या रॅलीची सुरुवात टाकळी रोड येथील गणेश मंदिरात नारळ वाढवून करण्यात आली. त्यानंतर सावंत प्लॉट तसेच परिसरातील विविध भागांतून रॅली काढत प्रचार करण्यात आला. यावेळी लिफाफा चिन्हाचे झेंडे हातात घेऊन नागरिकांना मतदान करण्याचे आवाहन करण्यात आले. प्रस्थापित नगरसेवकांच्या विरोधात एक खंबीर व सक्षम नेतृत्व मिळाल्याने नागरिकांमध्ये नवचैतन्य दिसून आले. रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांचा सहभाग असून हलगी, ढोलताशे, फटाक्यांची आतषबाजी यामुळे परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते.
आज प्रभाग 4च्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान आमचा जो सावंत प्लॉट टाकळी रोडच्या गणेशाच्या चरणी आपला माथा टेकून आज आम्ही प्रचाराची या रस्त्याला सुरुवात केलेली आहे आणि आज इकडच्या नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. प्रत्येकाला बदल अपेक्षित आहे. या प्रस्थापितांशी दोन हात करणारा, प्रस्थापितांच्या विरोधात लढणारा एक चांगला उमेदवार ह्या सर्व जनतेला अपेक्षित होता आणि तो माझ्या रूपानं प्रभाग 4 ड मध्ये या सर्वांना मिळाल्यामुळं इथली जनता पूर्ण पूर्ण आनंदित आहे. या प्रभाग 4च्या मतदारांना विनंती करतो की प्रभाग 4 ड मध्ये मी उभा आहे, माझं चिन्ह लिफाफा आहे. तसेच प्रभाग 4च्या नागरिकांनी दुसऱ्यांना मतं टाकताना सुद्धा विचार करून मतं टाका. आज प्रस्थापितांनी आपल्याला गृहीत धरायचं ठरवलंय, त्यामुळं आपण आपली जी काही भूमिका आहे ती समोर जरी येत नसला तरी तुम्ही मताच्या रूपाने दाखवून निश्चितपणाने या प्रभाग 4मध्ये इतिहास घडवावा अशी मी सर्व या मतदार बंधू भगिनींना हात जोडून विनंती करतो.